देशभरात शालेय विद्यार्थिनी, तरुणी आणि महिलांवर होत असलेल्या अत्याचार आणि खुनाच्या घटनांचा निषेध राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत करण्यात आला. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच अश्विनी चौगले होत्या. संबंधित घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा करावी, दिरंगाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीचा ठरावही करण्यात आला.
महिला सुरक्षेबाबतीत जी घटना मागे घडली, कोलकाता, त्यानंतर बदलापूर, Kolhapur अशा जवळपास बारा ठिकाणी महिलांवरील अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत. लहान लहान मुलीवर अमानुष अत्याचार झालेले आहेत. या बाबतीत त्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या आशयाचा ठराव आम्ही सर्वानुमते या ग्रामसभेमध्ये मंजूर करत आहोत. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये मी शाळा असतील, सार्वजनिक ठिकाणी असतील, हायस्कूल असेल, या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचे आयोजन केलेले आहे. त्यानंतर आम्ही एक समिती स्थापन केलेली आहे. या समितीद्वारे महिला असतील, मुली असतील, त्यांच्या छेडछाड कोण करत असेल किंवा त्या संबंधित काही समस्या असतील तर त्या समितीकडे त्यांचे निराकरण करण्यात येईल आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर पुरुषांचेही प्रबोधन होणे आवश्यक आहे. त्या बाबतीत सुद्धा आम्ही एक ठराव मंजूर केलेला आहे.
या ग्रामसभेत आरोग्य सेवेवरील दरडोई वार्षिक खर्च चार हजार करावा, सरकारी औषध खरेदी आणि वितरणासाठी तामिळनाडू मॉडेल राबवावे, अशा अंगणवाडी सेविका, कंत्राटी आरोग्य कर्मचारी आणि डॉक्टरांना सेवेत कायम करावे आदी मागण्यांचे ठरावही करण्यात आले. यावेळी उपसरपंच प्रकाश चौगले, ग्रामसेवक दिलीप कदम, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.